नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने चिकन हंडी बघणार आहोत. ना मसाला वाटण्याची गरज ना फोडणीची गरज, अगदी साध्या पद्धतीने आणि झटपट तयार होणारी अशी चिकन हंडी तयार झालेली आहे. अगदी ढाबा स्टाईल ही चिकन हंडी तयार होते. तर चवीला तर खूपच छान आणि अशी जबरदस्त रेसिपी आहे. तुम्हाला सुद्धा ही रेसिपी तयार करायची असेल तर त्यापूर्वी तुम्ही माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर रेसिपीला सुरुवात करू. इथे मी अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. त्याचबरोबर मातीची हंडीसुद्धा आहे. तर ही मातीची भांडी कशी वापरायची याचा सविस्तर व्हिडिओ मी यूट्यूब चॅनलवरती दिलेला आहे, तेथे मी लिंक शेअर करणार आहे. तर इथे अर्धा किलो चिकन घ्यायचं आहे. यामध्ये 4 चमचे मी दही टाकणार आहे. त्यानंतर अद्रक, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट टाकणार आहे 2 चमचे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेले 2 कांदे टाकणार आहे आणि एक मोठा टोमॅटो उभा चिरून घेतलेला. त्यानंतर 4-5 हिरव्या मिरच्याचे तुकडे टाकणार आहे. आता हे सर्व हातानं छान मिक्स करून घ्यायचं आहे. छान असं मिक्स करून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण गरम मसाला टाकणार आहोत. 2 चमचे गरम मसाला टाकलेला आहे. 2 चमचे लाल तिखट टाकणार आहोत. त्यानंतर 2 चमचे धने पावडर, अर्धा चमचा हळद आणि चवीनुसार मीठ टाकणार आहोत. हे मसाले सर्व तुम्ही आवडीनुसार कमी जास्त घेऊ शकता. त्यानंतर मी 3 पळी तेल घेतलेलं आहे. हे तेल कच्चंच आहे. आता हे सर्व टाकून मी छान परत एकदा मिक्स करून घेत आहे. तर आपल्याला हे चिकन खालीच मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा किती छान असा कलर आलेला आहे. त्यानंतर आपण हंडी घेणार आहोत. यामध्ये 1 चमचा तूप टाकलेला आहे. त्यानंतर खडे मसाले आपण यात टाकणार आहोत. यामध्ये मी 2 विलायची, 3-4 लवंग, 3-4 मिरे, मोठी विलायची, दालचिनी आणि तेजपत्ता असे हे खडे मसाले घेतलेले आहेत. आता यामध्ये आपण हे मॅरिनेट केलेलं चिकन टाकणार आहोत. तर चिकनचा कलर बघा किती सुंदर दिसत आहे. तर आता या हंडीमध्ये आपण संपूर्ण चिकन टाकून दिलेलं आहे.
त्याचबरोबर थोडंसं मसाल्याचं पाणीसुद्धा टाकलेलं आहे. त्यानंतर आपण या हंडीला बंद करणार आहोत. त्यापूर्वी मी गव्हाचे पीठ घेतलेलं आहे आणि त्याला असे रोल करून या हंडीवर लावून घेणार आहे. यामुळे आपली वाफ बाहेर जाणार नाही आणि चिकन आपलं छान वाफेवरच तयार होईल. तर असं सर्व बाजूने मी गव्हाचं पीठ लावून घेतलेलं आहे. यावरती झाकण ठेवून घेणार आहे. तर आता ही हंडी तयार झालेली आहे. तर तुम्ही ही हंडी गॅसवरती, चुलीवरती, अगदी कमी आचेवरती चिकन शिजवून घेऊ शकता. तर मी इथे गॅसवरतीच चिकन हंडी तयार करणार आहे. तर आता हे गॅसवरती मी हंडी ठेवून दिलेली आहे. झाकणाचा जो खोलगट भाग आहे यामध्ये मी अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे. यामुळे सुद्धा भाजी शिजण्यास मदत होते. कमी गॅसवरती आपण 20 मिनटं हे चिकन शिजवून घेणार आहोत. मातीची भांडी एकदा गरम झाली की लवकर थंड होत नाही, त्यामुळे कमी गॅसवरतीच आपण ही हंडी शिजवून घेणार आहोत. आता इथे पाणीही उकळलेलं आहे, आपलं चिकन तयार झालेलं आहे. आता ही हंडी मी थंड करून घेतलेली आहे. आता एका सुरीच्या साहाय्याने झाकण वेगळं करून घेणार आहोत. भाजीचा सुगंध पूर्ण किचनमध्ये इतका छान दरवळतो आहे. तर बघा किती मस्त अशी आपली मटण हंडी तयार झालेली आहे. तर आता हे गव्हाचं पीठ मी काढून घेत आहे. भाजीला कलरही खूप सुंदर आलेला आहे आणि त्याचा सुगंध तर इतका छान दरवळतो आहे. तर बघा अशी मस्त आपली ही चिकन हंडी तयार झालेली आहे. छान याला रस्साही तयार झालेला आहे आणि चिकनही छान शिजलेलं आहे. भांड्याला लागलेले पीठ आता स्वच्छ करून घेते. त्यानंतर आता बघा ही हंडी अशी छान तयार झालेली आहे. मस्तपैकी रस्सा आणि कलरसुद्धा छान आहे. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. झटपट आणि साध्या आणि सोप्या पद्धतीने तयार होणारी ही चिकन हंडी चवीलासुद्धा जबरदस्त लागते. तर नक्की ट्राय करा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.